Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम सोपी आणि टेस्टी चटपटीत अंडा तवा मसाला रेसिपी. घरातलं साहित्य आणि हॉटेलसारखी चव. तुम्हाला भूक लागली आहे आणि झटपट काहीतरी खावंसं वाटतंय तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. ही रेसिपी फक्त 5 ते 7 मिनिटात तयार होते आणि विशेषतः लहान मुलांना खूप आवडते. चटपटीत अंडा तवा मसाला पावासोबत एक नंबर लागतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. आपण अंडी उकडून घेणार आहोत. अंडी उकडताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. 5 ते 7 मिनिट अंडी हाय फ्लेमवर आपण उकडून घेतली आहेत. गोल आकारामध्ये आपल्याला कांदा घ्यायचा आहे. लसूण आणि मिरची घेतली आपण. लसूण आणि मिरचीची आपल्याला स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढी तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. तवा छान आपण गरम करून घेणार आहोत आणि हा चटपटीत अंडा तवा मसाला फक्त तुम्ही तव्यावरच बनवा, त्याच्यामुळे त्याचा एक वेगळा स्वाद येतो. तुम्ही अंड्याचे वेगवेगळे प्रकार ट्राय केले असणार, पण हा चटपटीत अंडा तवा मसाला एकदा खाल्ला ना तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावासा वाटेल. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला गोल आकार कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपण एकदम लालसर करणार नाही, तर थोडा आपल्याला कांदा कच्चा ठेवायचा आहे. जेव्हा आपण चटपटीत अंडा तवा मसाला खायला बसतो आणि तो कांदा कच्चा जेव्हा तोंडात येतो ना, एक नंबर टेस्ट लागते. म्हणून कांदा थोडा आपल्याला कच्चा ठेवायचा आहे. मस्त कांदा आपला परतून झालाय, बघू शकता. आता आपण त्याच्यामध्ये जी पेस्ट तयार केली होती ती टाकणार आहोत. लसूण आणि मिरचीची पेस्ट घातल्यामुळे अंडा तवा मसाल्याची चव अजून वाढते आणि हा चटपटीत अंडा तवा मसाला इतका टेस्टी होतो ना की बोटं तुम्ही चाटत बसाल. आणि हा चटपटीत अंडा तवा मसाला खाताना घरातले सगळे खुश होतील. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. आपण मस्त अंडी गोलाकार कापून घेतली आहेत आणि पेस्टसुद्धा छान आपली परतून झाली आहे, बघू शकता.
ही अंडी जेवढी साधी दिसतात ना तेवढे चविष्ट लागतात. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि एक मोठा चमचा आपल्याला एव्हरेस्टचा गरम मसाला टाकायचा आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणते मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. साहित्य चांगलं असेल तर स्वयंपाक झक्कास होतो. मस्त मसाले आपण कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये जी आपण अंडी कापून घेतलेली ती टाकायची आहेत. पाहिल्यात किती सुंदर रंग आला आहे. मस्त अंडी टाकून घेणार आहोत आपण आणि मग ती कांद्यामध्ये व्यवस्थित छान आपल्याला परतून घ्यायची आहेत, एकजीव करून घ्यायची आहेत. आणि अंडी परतताना आपण हलक्या हाताचा वापर करणार आहोत जेणेकरून अंड्याचे काप तुटू नये. तुम्हाला खूप भूक लागली आणि झटपट काहीतरी खायचं असेल तेव्हा ही रेसिपी जरूर ट्राय करा. छान आपण परतून घेणार आहोत, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. खास कौटुंबिक संध्याकाळसाठी ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. फक्त रेसिपी बघू नका तर ट्राय करून बघा. एकदा केलं की तुम्हाला पुन्हा पुन्हा करावंसं वाटेल. ही रेसिपी अगदी बिगनरसाठी पण परफेक्ट आहे. छान आपण मिक्स करून घेतलं आहे, बघू शकता. आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा चटपटीत अंडा तवा मसाला. हा चटपटीत अंडा तवा मसाला तुम्ही पावासोबत खा किंवा गरमागरम भाकरी, चपाती, फुलकासोबत खा, एक नंबर लागतो. आणि जो अंड्याचा घरभर सुगंध दरवळला आहे त्याच्यावरूनच भूक लागते. छान रंग आणि टेक्स्चर आला आहे, बघू शकता. आता वरून आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकल्यामुळे अंडा मसाल्याचा स्वाद आणखी दुप्पट होतो. आणि हा अंडा मसाला तुम्ही गरम असताना सर्व करा, कारण थंड झाल्यावर त्याची चव हलकी पडते. पुन्हा आपण थोडासा गरम मसाला टाकला आहे, बघू शकता. तव्यावर ही रेसिपी बनवल्यामुळे अंड्यांना एक वेगळा स्वाद येतो. छान रंग आलाय, बघू शकता. याच्यामुळे जो आपण मसाला टाकला आहे त्याचा स्वाद आणखी दुप्पट होतो. अगदी साधं साहित्य पण चव मात्र झणझणीत.
गरमागरम चटपटीत अंडा तवा मसाला खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. हा अंडा तवा मसाला तुम्ही जरूर ट्राय करा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवत राहणार आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला जोडून राहा, एकही रेसिपी मिस करू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.